नमस्कार, Aajichya Haatchi Chav या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी पद्मावती धनंजय कोरेकर. आज आपणाला मी एक वेगळ्या प्रकारच्या रानभाजी कशी करायची ते सांगणार आहे. याचं नाव आहे करटोली. ही साधारणपणे कमी पावसाच्या प्रदेशात आणि जिथं पाण्याचा निचरा होणारी जमीन असते, डोंगर उतारा, तिथे याची झुडपं येतात आणि त्या झुडपांना ही असे आदिवासी लोक, भिल्ल, कातकरी हे लोक ते खूप खातात आणि त्याच्यामुळे ते काटक असतात. मग चितरड्याची असेल, याची असेल किंवा रान पालेभाज्याही खूप असतात, त्याच्याही भाज्या करतात. चला तर मग आपण ही करू. आता काय केलं मी, हे 3 वेळा चांगले धुवून घेतलेले. विशेष म्हणजे यांना औषध फवारणी नसते, रोगही पडत नाही याच्यावरती, रानातच असतं. तर ही बारीक चिरून घ्यायची. याला बारीक असे काटे आहेत, तुमच्या लक्षात येतील बघा, असे बारीक बारीक काटे आहेत. तर विशेष म्हणजे ते काढायचे नाही. काही जण अगदी खरडून करतात पिलरनी, पण तेही काढायचे नाही, ते मऊ होतात, त्याच्यातही सत्व असतं. मग आता ही बारीक चिरून घेणार आहे मी प्रथम. त्यासाठी काय लागतं, काही लागत नाही. डाळ घालतात आमच्याकडे, थोडा वेळ भिजवलेली तासभर. लसूण आहे फोडणीसाठी, जिरं मोहरं घेतलेलं आहे, हिंग घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता आणि तिखट आणि हळद घेतलेली आणि विशेष म्हणजे थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. बाकी काही लागत नाही. फोडणीला तेल. तर प्रथम मी काय करते पहा, ही जे आहेत ना करटोली, ही चिरून घेणार आहे. पहा, याचं एक टोक काढलं, शेवटचं एक टोक काढलं आणि याप्रमाणे ही चिरून घ्यायची. काही जण काय करतात, निब्बर बी असेल तर हे काढून टाकतात, पण मी नाही काढत. मला कारल्याचं बी आवडतं, याचंही बी आवडतं, म्हणून याच्या पातळ मी काप करणार आहे फक्त. तर पहा ते काप कसे करायचे या पद्धतीनं. काही जण याला कांदा घालूनही करतात, पण मला नाही आवडत. आणि मी थोडे का घेतले तर घरात ना बाकीचे खात नाहीत, विशेष करून मला आणि यजमानांनाच ती आवडते. तर अशा प्रकारे ह्या असे जे बारीक बारीक आहेत ना ते असे काप काढून घेणार आहे मी. आणि मग भाजी कशी परतायची ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग सर्व कापून घेते मी. हे पहा, या ठिकाणी मी सर्व चिरून घेतलेले. एकच फक्त जास्त लाल होतं त्याचं बी काढले, बाकी सर्वांचं ठेवलेलं आहे. मला बी फार आवडतं, कारल्याचं बी, याचं बी, उंबराचं सुद्धा काही लोक आतलं काढून टाकतात, मी नाही काढत, कारण हे चांगलं पौष्टिक असतं. तर आता आपण काय करूया, पॅन तापत ठेवलं मी, 2 चमचे तेल टाकले. तेलही बेताचंच वापरायचं याला. आणि तेलाला चांगला ताव येऊन द्यायचा.
हे फोडणीसाठी साहित्य मी घेतलेले सांगितलं होतं तुम्हाला. डाळ याच्यात टाकायची, लसूण बारीक करून टेचून घेतला आहे, जिरं, मोहरी, हळद आणि लाल तिखट, ज्याच्यात थोडं भुरका म्हणतो आम्ही त्या तिखटाला, त्याच्यात मीठ पण असतं थोडंसं, ते तिखट टाकायचं. बाकी मसाला वगैरे काही टाकायचं नाही. तेलात परतायचा, फ्राय करायचा, मध्ये मध्ये टसटशीत डाळ लागते, ती खूप खायला छान लागते बघा. तशा रानभाज्या आपल्या खाण्यात असाव्यात. जेव्हा कुठे आपण बाहेर फिरायला जातो तिकडेही मिळतात, बाजारातही मिळतात, पण ह्या पावसाळ्यातच मिळतात. हां, नंतर लवकर शक्यतो मिळत नाही. दिवाळीच्या नंतर ना प्रमाण कमी होतं, दिवाळीपर्यंत मिळतात ह्या. आणि मी जितक्या वेळा येतील इथे दारावर तितक्या वेळा ते घेतच असते. तेलाला ताव आलेला आहे पहा, थोडंसं मोहरी टाकली, गॅस कमी केला आहे. आता त्याच्यानंतर नेहमीचा दुसरा क्रमांक लसणाचा असतो, लसूण टाकलाय, 5-6 पाकळ्या बारीक करून घेतल्या त्या टाकल्या, थोडंसं लसूण जिरं टाकले त्याच्यामध्ये, कढीपत्ता टाकलाय, हिंग टाकलाय आणि हळदही थोडीशी टाकलेली पहा. आणि आता लगेच आपल्याला त्याच्यामध्ये ह्या टाकून द्यायचे, करटोली जी कापली आपण ते टाकून द्यायचे, बारीक बारीक काप केलेले. आता हलवून घ्यायचे. त्या हलवताना मात्र आपण काय करायचं, तर तिखटात मीठ आहेच माझ्या, पण थोडंसं चवीपुरतं मीठ याला लागावं, पाणी सुटावं म्हणून मी आता याच्यात टाकते. आणि आता नुसतं थोडंसं फ्राय करून घ्यायचं. तोंडी लावण्या भाज्या म्हणतात ना वरण भाताबरोबर, अशा भाज्या असाव्यात बघा. मसाला नाही, नाही तर हल्ली पहा लहान असोत मोठे असोत सर्वांनी म्हणायचं डोकं दुखतंय, मळमळतंय, ॲसिडिटी झाली होईल नाही तर काय. आपण सर्व मसाल्याच्या भाज्या, चपचपे तेलाच्याच भाज्या खातो आणि त्याच्यामुळे ते प्रकार होतात. खेड्याला एकच भाजी असते आणि सणसणीत अशी भाजी केलेली असते, त्यामुळे जास्त तेलही नसतं. आणि ह्या गावाकडच्या भाज्या, उंबराची फळं, करटोली, डिंगरी या भाज्या पाहा तुम्ही अशा सुंदर असतात ना. करटोलीसुद्धा तोंडली आहेत ना, आपण तोंडल्याची भाजी करतो सेम तसं बघा, या तोंडल्याचे कापही असेच करत असतो. आणि याला शक्यतो कुठल्या औषध फवारणी नसते म्हणून आरोग्याला चांगली आहे. आणि विषय हिरवा असले आपल्याला क जीवनसत्व भरपूर मिळतं, कॅल्शियम मिळतं, सगळ्या प्रकारची प्रोटीन मिळतात त्याच्यामध्ये. आता आपल्याला पहा फक्त काय टाकायचे, तिखट टाकायचे. प्रथम याच्यामध्ये थोडेसे 2 चमचे एवढे हरभऱ्याची डाळ टाकली. काही जण कांदा घालून करतात, पण मला करटुल्यामध्ये कांदा कधीच आवडला नाही म्हणून मी नाही घालत.
फक्त करटुलीच खायची, कांदा सर्वच भाज्यांमध्ये असतो आणि पुन्हा ती अशी गोडसर होते, म्हणून थोडीशी डाळ टाकायची चसचस करण्यासाठी आणि वाफेवर शिजवायचं. वर पाणी ठेवायचं, वाफेवर शिजवायचं. आता पाहिजे तिखट आहे ना, ते आपण टाकणार. पांगून पांगून असं देणार. तेल आता 2 चमचे आपण टाकलेले ते, पुन्हा तेल टाकायचं नाही. आता त्याला पाण्याचा सबका म्हणतात. किती टाकलंय पहा मी, फक्त एवढा पाण्याचा सबका द्यायचा. गॅस कमी केला. हे पहा, 10 मिनटं आपली भाजी झालेली आहे. 10 मिनटं बरोबर वाफेवर केलेली आहे. थोडासा पाण्याचा सबका दिला होता तिला आणि छान झालेली आहे. गॅस बंद केला मी. हे पहा, अगदी सणसणीत ठसका म्हणतात तसे झाले. ही भाजी ना गरम गरम वरण भात याच्याबरोबरही छान लागते बरं का, नुसती तोंडी लावायला म्हणून, आणि अन्यथा ती याच्याबरोबरही छान लागते भाकरीबरोबर. पोळीपेक्षा हिची लज्जत भाकरीवर खूप छान असते. तर बघा, आपली ही करटुल्याची भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला आवडलीच असेल, मिळालीच कुठे तर नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंटद्वारे मला कळवा की ही करटुल्याची भाजी आम्ही केली आणि ती कशी लागते ती. धन्यवाद.